मित्रांनो, आज खासदार केसरीला बघू शकता, ज्या मैदानामध्ये पाच लाखाचा जो मानकरी झाला तो असा आपल्याला राजा आझाद किंग राजा भेटलेला आहे आणि खासदार केसरीला आलेला आहे. दादा, आज मुंबईमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
अं, मुंबईमध्ये चांगलं वाटतं येऊन. मुंबईला पहिल्यांदाच गाडी आली आमची पळायला आणि तीन फेऱ्याचे मैदान पण जास्त होत नाही मुंबईला, पहिलाच मैदान आहे. अं, चांगलं पण मैदानाचं नियोजन बी ते बी चांगलं आहे. चांगली गाडी पळाली गटाला पण आमची. आता
आणि आजचा जो मुंबईचा जो नियोजन आहे दादा, तो कसा आणि कुणी केला?
हा, हे मुंबईचा का आपले मोठे बंधूला ते शेठचा फोन आलता, म्हणजे गाडी मैदान फिक्स बी नव्हता झाला तवाचे फोन येत होते त्याचे, आणि आपल्या नावाने एवढी गाडी पळवा म्हणे इकडं.
हा,
मग म्हणलं ठीक आहे चालन पळू, काही अडचण नाही. मग त्याला शब्द दिला होता, त्याच्यामुळे त्याच्या नावानं गाडी पळाली आज.
आणि दादा, जो मुंबईचा जो आजचा जो नियोजन आहे ते कोण, त्यांचं नाव काय?
उनको बुलाकला काय
भूमी शेठ. भूमी शेट का
हा, त्याच्या मुलीच्या नावावरती गाडी पळाली हा.
आज? आणि दादा, जो आपला म्हणजे राजा आणि सम्राट आहे, अं, पाच लाखाचा जो मैदान झाला तिथे एक नंबर केला, त्याबद्दल काय बोलाल?
त्याबद्दल आता तिथं असं गेलतो आम्ही बुवा गटाला त्याला गट तरी काढून येऊ आपण मोठ्या मैदानात, चांगले <clears throat> टॉपचे नंदी भेटतील पळायला गटाला, त्याला चांगली गाडी आपली विचारच्यात येईल गटाला. जर फायनलला राहिलो आम्ही, फायनलच्या आशानं गेलतो, एक नंबरची आस नव्हती आम्हाला, एक नंबर करण बुवा काहीतरी गुलाल व्हायला पाहिजे मोठ्या मैदानात, या आशानं गेलतो आम्ही. आमच्या आदातला गाडी चांगली पळाली होती, त्या हिशोबानं ओपनला तिथं गाडी आणली होती आम्ही.
आणि दादा, तुमच्या गावाकडे म्हणजे तुमचं गाव कोणतं, तुमचं गाव?
आमचं गाव तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
आणि दादा, संभाजीनगरवरून तुम्ही आले आज मुंबईमध्ये, तर अं, म्हणजे तुम्हाला येण्यासाठी किती तास लागले इथे?
इथं यायला बराच वेळ लागला, आठ नऊ तास लागले.
आठ नऊ तास लागले.
हो,
आणि तुम्ही म्हणजे नियोजन जो केला होता तो घरूनच केला होता का इकडनं झाला होता तुमचा?
नाही, फोनवरती होते ना कॉन्टॅक्ट आता.
फोनवर झाला होता.
हा
आणि आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच तुमचा राजा देखील चांगल्या प्रकारे पळाला आणि गट देखील पास केला, त्याबद्दल काय बोलाल?
हा, आता काय चांगलाच आनंद होता ना गाडी पळते म्हणजे. मुंबईमध्ये नाव होणं म्हणजे एवढं सोपं नाही.
आणि घाटावर तर नेहमीच म्हणजे गाडी पळतच असते, पण आज मुंबईमध्ये देखील तुमच्या राजाने आज चांगल्या प्रकारे गट पास केला.
हा पळते. हा हो हो
आणि येत्या कालामध्ये देखील आपल्याला राजा असाच मुंबईमध्ये बिनजोडला देखील पळताना दिसेल का?
हो, बिनजोडला पण पळताना दिसल.
आणि शक्यतो आज भरपूर अशी मोठी मोठी देखील बैल देखील आलेली आहेत.
हो, चांगली चांगली बैल येईल आज.
आज तुम्हाला या मैदानाच्या विषयी काय वाटतंय?
मैदान आता चांगलं आहे बा मैदानाचं. अं, अशीच पब्लिकनं पण साथ द्यावा, साईडला उभी राहावं. पब्लिकला असं हे नाही व्हायला पाहिजे. पहिल्यांदाच मैदान झालं, पब्लिकनं सहकार्य केलं ना मैदान व्यवस्थित होईल.
ज्या वेळेस अशी चारी बाजूनी पब्लिक ज्या वेळेस जमा होते त्यावेळेस थोडाफार मालकाला कुठेतरी आनंद वाटत असेल का बाबा आपल्या आज बैलांमुळे आज तुमचा नाव झाला.
हो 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 राजानं भरपूर नाव केला आणि लय फॅन झाले त्याचे. आदात आहे ना, आदात मुळे पळतो तो, ओपनला राहतो, त्याच्यामुळं लय चर्चेत आला.
आणि राजा आता मला वाटतं तीन ते चार वेळेस पळाला असेल,
हा, तीन चार वेळेस पळाला आणि एक नंबरच केला कुठं पण.
म्हणजे जिथे जिथे गेला तिथे एक नंबरच केला.
हो हो.
आज देखील तुमची अपेक्षा देखील असेल का बाबा आज इथे देखील राजाने आपला एक नंबर करावा.
आज आता बघू आता त्याच्यावरती काय डिसिजन राजाच करण जे करण ते.
आणि ज्या म्हणजे जे मुंबईचे मालक आहेत त्यांना देखील खूप आनंद असेल की बाबा आज आपल्या मुलीच्या नावाने आज राजा पलतोय जो पास.
हो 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 चांगला, त्याला पण चांगला आनंद होतो. त्याच्या नावावरती गाडी आणली आम्ही, ते पण चांगले खुश झाले. हो, एवढी मोठी गाडी आमच्या नावावरती आणली तुम्ही, पळाला एका शब्दावर.
आणि दादा येत्या कालामध्ये अजून चांगली चांगली अशी मोठी देखील बैल आहेत, त्यांच्यात देखील तुमच्या राजाला पलवायची तुमची इच्छा देखील असेल, त्याबद्दल काय बोलाल?
हो हो शंभर टक्के पळताना दिसाना. अजून घरची गाडी पळू राहिली, त्या हिशोबानं पळू राहिलो, पण चांगल्या नंदीत पण पळण राजा बिन सम्राट बी.
आणि दादा एक बोलायचं झालं तर आज तुमची ही संपूर्ण घरची गाडी आहे, अशी शक्यतो कुणाच्या घरच्या गाडीला असा लवकर असा म्हणजे गुलाल देखील भेटत नाही, तर आज तुमच्या गाडीला गुलाल देखील भेटलेला आहे, त्याबद्दल काय बोलाल?
हो. नाही नाही भेटत. हो, आता आम्ही स्वतः मेहनत ते करतो, त्याच्यामुळं आम्हाला अंदाज आला बा घरची गाडी पळण आमची. आम्ही सात आठ बैल ठेवतो, कोणती न कोणती एक घरची गाडी पळतीच आमची. शिकणला किंवा हो, आम्ही तिकडे शिकणचे खेळ करतो ना, तिकडं पण घरची गाडी चांगली पळते आमची. याच्या अगोदर पण घरच्या गाड्या बऱ्याच पळेल्या आमच्या शिकणला.
म्हणजे सेकंदाला पण म्हणजे ज्या अर्थात म्हणजे मुंबईमध्ये जशी बिंजोडला पलते तशी गाडी नाही पलत ना तुमच्याकडं?
हा. नाही, एकच सिंगलच गाडी पळती, शंकरपट राहतो.
शंकरपट म्हणजे जसं काय आपला बाब्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पलतो तसा पलतो.
हा, शंकरपट. हा, बाब्या आहे आमचे तिकडेच पळते ना. हा, त्याच भागात आम्ही एकच खेळतो ना तिकडे शिकांचा खेळ.
आणि दादा राजाची तुम्ही खरेदी केली होती का घरचा कसा काय त्याचा?
नाही, खरेदी केली ती.
तुम्ही खरेदी केली होती का?
हो,
कुठून केली होती?
आपले निलेश दादा आहे ना काळे शिरूरचे, त्याला आपण जलवा दिलता.
हा हा
आपला पहिला जलवा पळत होता ना एक नंबरला शिकणला, तर त्यांना बरेच फोन केले, म्हणे जलवा द्या म्हणे आम्हाला. मग आमचा व्यवहार ते झाला, जलवा दिला त्याला. घाटात एक नंबर पण करतो जलवा. मग आम्ही म्हणलं तुम्ही आमच्याकडून जसा मागितला तसा आम्हाला हे वासरू द्या.
मग ते म्हणे जा घेऊन. मग काही व्यवहार नव्हता झाला, काही नाही. आम्ही दीड लाख रुपये दिले त्याला, झाला आमचा व्यवहार.
संपूर्ण व्यवहार देखील
हा, त्याच्या पर जलवा पण तिकडे एक नंबर करतो आणि आमच्याकडे राजा पण एक नंबर करतो.
आज जसा तुमचा बैल त्यांना दिला, तुमची लक्ष्मी तशीच त्यांची देखील लक्ष्मी तुमच्या दावणीला आली.
हो हो हो
घाटात जाईल तिथे जलवा एक नंबर करतो.
एक नंबरच.
आता दोन थार जिंकल्या. माग महिना दीड महिना अगोदर एक थारचा एक नंबरचा मानकरी झाला. आता आठ पंधरा दिवस झाले तेव्हा पण एक नंबर थारचा मानकरी झाला.
ट्रॅक्टर दोन तीन ट्रॅक्टर जिंकले.
आता चार पाच दिवस झाले तेव्हा एक बुलेटचा मानकरी झाला. जाईन तिथे एक नंबर जलवाच करीन घाटात चार बायला.
आज तुमच्या आज तर तुमच्या जिल्ह्याचा म्हणा, तुमच्या तालुक्याचा म्हणा, तुमच्या गावाचा, मेन म्हणजे तुमच्या गावाचा आज जाईल तिथे आज तुमचा राजा नाव करतोय, म्हणजे किती किती मोठा आनंद असेल तुमच्या लोकांना देखील आणि तुम्हाला देखील.
हम्म. हो, लय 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 गाव आमचे गाव पण आता पुरं अख्खं गाव तिकडं लावीच बघत असन. तो राजा जायला आपला पळाला तिकडं, प्रत्येक जण गावातले लय खुश होता.
म्हणजे आज एक तुमच्या राजामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव झाला.
हो हो हो
मित्रांनो बघू शकता आझाद किंग आहे आपला राजा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एका गरीब गरिबाच्या दावणीला एक राजा असा आला आणि खूप असा मोठा देखील त्यांनी नाव केला. चला तर मित्रांनो आता त्याला आपण बेस्ट ऑफ लक देऊ, सेमी फायनल साठी पुढे जाईल अशी त्या आपलं आपण देवाकडे एक प्रार्थना करू. चला मित्रांनो धन्यवाद.
हो, धन्यवाद धन्यवाद.